Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
मंत्री येऊन कंप्लेंट करतात, आम्हाला तुम्ही पीए देत नाही, ओएसडी ठेवायला देत नाही, हे आहे ते आहे, असं सगळं तुमच्या बाबतीत सुरू झालेलं आहे. काय तुमचं वेगळं रूप आहे यावेळेस कुठेतरी, की ठरवून आलाय तुम्ही की नाही आता तुमच्या मनाप्रमाणे आम्ही गोष्टी देणार नाही म्हणून?
मला असं वाटतं की इतकं रोबस्ट मॅन्डेट जनतेने दिल्यानंतर जनतेच्या अपेक्षा देखील मोठ्या आहेत आणि आज हे सरकार मजबूत सरकार आहे. मजबूत सरकार असतानाही जर आपण शिस्त लावायचा प्रयत्न केला नाही तर मला असं वाटतं की मग लोकांचा भ्रमनिरास होईल. आणि म्हणून ज्याचा तुम्ही उल्लेख केला त्या संदर्भात मी सगळ्या मंत्र्यांना सांगितलं की तुमच्या मनाप्रमाणेच मी PS देईल, पण तुम्ही जे नाव द्याल <clears throat> त्या नावाची एक 360 डिग्री इन्क्वायरी आम्ही करू आणि मग ज्यांच्यावर फिक्सिंगचे आरोप आहेत, ज्यांनी यापूर्वी काम करताना काही गडबड केलेली आहे, असं नाव असेल तर आम्ही ते तुम्हाला परत पाठवू, तुम्ही दुसरं नाव सुचवा. आम्हाला तुम्हाला नाव द्यायचं नाही आहे, आम्हाला नाव तुम्हीच द्या, पण तुम्ही म्हणाल ते नाव मी करीन हे शक्य नाही आहे, ते मी करणार नाही.
नाव तुम्हीच द्या. तरी सुद्धा मी एक गोष्ट सांगेन, मी आर आर पाटलांच्या भाषणाचा उल्लेख केला, त्याच भाषणामध्ये आर आर पाटील असंही म्हणाले होते की देवेंद्र फडणवीस हे अत्यंत लकी आहेत की नॉर्मली मुख्यमंत्र्याला सपोर्ट घेण्यासाठी म्हणून धावधाव करायला लागते आणि इथे सगळेजण तुम्हाला सपोर्ट करायला मागे धावतायत तुमच्या. मी त्याच्या पलीकडे जाऊन एक वाक्य म्हणतो की तुम्ही एवढे लकी आहात की अनेक प्रकरणं आली पण विरोधकांनी जेवढा प्रेशर तुमच्यावरती बिल्ड करायला पाहिजे तेवढं प्रेशर बिल्ड केलेलं मला तरी दिसत नाहीये. उदाहरणार्थ कुठल्या तरी सरकारमधला मंत्री, त्याचा व्हिडिओ येतो, त्याच्यामध्ये त्या मंत्र्याच्या रूममध्ये नोटांनी भरलेली बॅग दिसते. हे जर इतर सरकारमध्ये झालं असतं आणि देवेंद्र फडणवीस जर विरोधी पक्षनेते असते तर त्यांनी जे काय सळो की पळो करून सोडलं असतं त्या सरकारला. किरीट सोमय्या आम्हाला आझाद मैदान पोलीस स्टेशनला दिसले असते, अँटी करप्शन ब्युरोच्या ऑफिसला दिसले असते, कंप्लेंट घ्या, हे करा ते करा, आमच्या म्हणजे पळापळ झाली असती, अक्षरशः सरकारची पळापळ झाली असती. तेवढं ते केलं नाही. एखाद्या आमदाराने आमदार निवासामध्ये बॉक्सिंग केली असती बेटर बरोबर, किंवा त्या आमदारांच्या समितीच्या इकडे रेड होते आणि तिकडे कॅश सापडते त्यांच्या धुळ्याला वगैरे, अशा पद्धतीची प्रकरणं जर इतर सरकारमध्ये झाली असती आणि विरोधी पक्षनेते जर देवेंद्र फडणवीस असते तर मी विचारच करू शकत नाही की सरकारचं काय झालं असतं. हे तुमच्या बाबतीत होताना दिसत नाही विरोधकांकडनं.
अजून 2 दिवस अधिवेशन आहे, तुम्ही सजेस्ट कोणाला करताय माझ्या लक्षात येत आहे, तुम्हाला 2 दिवसात काय घडवायचं आहे हे माझ्या लक्षात येत आहे.
नाही, मी फक्त सिनॅरिओ बिल्ड करतोय की काय झालं असतं जर असं असतं तर काय झालं असतं.
असं आहे की प्रत्येकाचा आपला एक DNA असतो. जसं मी नेहमी म्हणतो की मी विरोधी पक्षात जास्त काम केलेलं आहे, त्या मला मी विरोधकांना सांगितलं की मला सत्तारूढ पक्षातच राहू द्या, विरोधी पक्षनेता म्हणून मी जास्त खतरनाक आहे.
पण हे जरी असलं तरी मी तुम्हाला सांगतो, कुठलंही प्रकरण आलं, विरोधक म्हणो का न म्हणो, आम्ही त्याच्यावर योग्य ती कारवाई करतोय. आपण धुळ्याचे उदाहरण सांगितलं, मी स्वतः त्याच्यामध्ये FIR दाखल करायला लावला, त्या संबंधितांवर त्या ठिकाणी जी काही सरकारी अधिकारी असल्यामुळे कारवाई पण केली आणि त्या संदर्भात सगळी चौकशी आपण करतोय. याही संदर्भात जे काही त्या ठिकाणी मारामारी जी काही झाली, आता बघा त्यात त्याचे दोन त्याच्या बाजू आहेत. पहिली बाजू मी समर्थन करत नाही, पण ही बाजू पण नक्की आहे की ज्याच्या त्या सगळ्या आपल्या MLA हॉस्टेलच्या कॅन्टीनमध्ये ज्यास नंतर रेड झाली तर अतिशय अनियमितता आढळली. अर्थात ही कुठेतरी आमची विधानमंडळ म्हणून आमची चूक आहे, कारण अशा गोष्टी कोणी पॉइंट आउट करायच्या आधी त्या यायला पाहिजे होत्या. पण हे खरं आहे की अतिशय वाईट दर्जाचं त्या ठिकाणी जेवण दिलं जात होतं. पण याचा अर्थ आमदारांनी मारामारी करावी असं नाही, आमदारांनी तक्रार करायला पाहिजे होती आणि त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे होती.
देवेंद्रजी, तुम्ही तुमची अख्खी कारकीर्द मॅजेस्टिक आमदार निवासमध्ये काढली आहे आणि त्याच ठिकाणचं जेवण तुम्ही जेवत होता.
होय होय होय,
मला नाही आठवत कधी की तुमचा असे कुठले व्हिडिओ आले असतील वगैरे.
नाही नाही, मग कधी कधी तशी अडचणी आली नाही.
आणि काय तिकडे पण काय खूप ग्रेट जेवण होतं असं पण नाही आहे त्याच्यामध्ये.
तर त्याच्यामुळे पण आपण त्याही केसमध्ये लगेच FIR पण त्या ठिकाणी दाखल केला. अर्थात आता लोकांची इच्छा आहे की खूप स्ट्रॉंग FIR तुम्ही दाखल करा, पण आपल्याला माहिती आहे की शेवटी मारामारी किती झाली आणि जखम किती झाली याच्या आधारावरच FIR होतो, त्यामुळे त्याच्यातही FIR केला. किंवा मंत्री शिरसाट साहेबांच्या संदर्भातही जो काही आमच्या मंत्री महोदयांच्या संदर्भात विषय आला, हाऊसमध्ये जेव्हा विषय आला मी तात्काळ चौकशीचे आदेश दिले. मी सांगितलं तिथे चौकशी करू म्हणून.
पण त्याची काय टाइम बाउंड चौकशी असणार आहे का?
नाही होईल ना
आणि हे ह्याच्यातनं शेवटी ठीक आहे, म्हणजे आता एकनाथ शिंदेच्या त्यांनी त्यांच्या आमदारांना सांगितलं की हे आम्ही चालू देणार नाही, पण मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला असं वाटलं का की हे अशा पद्धतीचे मंत्री, त्याच्यावर काय केलं पाहिजे, आपण काय कारवाई केली पाहिजे?
नाही, मला एकच गोष्ट वाटते की नाही, मला एकच गोष्ट वाटते आणि मी सभागृहात ते बोलून दाखवलं की अशा प्रकारे ज्यावेळेस कोणी वागतं तर त्याचा त्या व्यक्तीवर नाही किंवा नुसते सरकारवर नाही, एकूण राजकीय व्यवस्थेवर त्याचा परिणाम होतो.
धनंजय मुंडेंना पण राजीनामा द्यायला लागला होता, शेवटी तुम्हाला इंटरव्हीन करायला लागलं होतं त्याच्यामध्ये.
लोकांना राजकीय व्यवस्थेबद्दल, आमदार म्हणून या सिस्टीमबद्दल कुठेतरी असं वाटतं की पॉवर अब्यूज करतायत, यांना जी काही आपण अधिकार दिलेले आहेत <clears throat> त्या अधिकाराचा दुरुपयोग होतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की संयम आणि आपल्या वागण्यामधला जो काही एक म्हणजे परसेप्शन, या दोन गोष्टींची चिंताही राजकीय नेत्यांनी केलीच पाहिजे.
मग मीडियामध्ये ज्या बातम्या होत्या त्या आपण कन्फर्म करूनच टाका की तुम्ही कानपिचक्या दिल्यात वगैरे अशा बातम्या होत्या,
मी काय काय दिलं हे नंतर सांगेन.
पण योग्य मेसेज योग्य ठिकाणी पोहोचवलेला हे मात्र आपण नक्कीच म्हणू शकतो.
हा, नक्कीच 100%.